झालं सर्व पत्रकार मित्रांचं मनापासून स्वाल आहे आपण आला बरेच दिवसात अधिवेशनाच्या काळात पण तीन आठवडे नव्हतो त्यातही नंतर श्रावण सुरू झालेला आहे सर्वना श्रावणाच्या शुभेच्छा शुभेच्छा देत असताना श्रावण पाळा <laughs> <laughs> उगा झाटेला जाऊन पुरी भाजी खाऊ नका आणि पुरी भाजी खाणं हे सुद्धा आता नाव ठेवायचं लक्ष झालं असं कळलं <laughs> <laughs> माझ्या माहितीप्रमाणे या गावात पूर्वीपासून चार <laughs> <laughs> तर बघतोय की सकाळची वसुंधराची पुरी भाजी त्याच्याही आधी मानेंची पुरी भाजी अशा अनेक हॉटेलांच्या पुरी भाजी ह्या फेमस आणि <coughs> घरच्यापेक्षा हॉटेलात जाऊन जास्त टेस्टी असतात म्हणून जी सवय ती बारशीकरांची पुरी भाजी ही पारंपरिक नाश्त्याचं खाद्य काही जणांना आता लाज वाटते ते खाणं म्हणजे सुद्धा असो अधिवेशनाच्या काळात पीक विम्याच्या बाबतीतले मी आमचे सहकारी भास्करराव जाधव तेही माझ्या शेजारी बसलेले होते नंबर माझा आला होता बोलण्यासाठी त्यांनी मला विचारलं की तुम्ही किती वेळ बोलणार म्हणजे पाच मिनिटं पोहणार म्हणजे मला संधी द्या मला एक वीस एक मिनटं बोलायचं आहे मी मग माझा मुद्दा तुम्हाला घ्यावा लागेल म्हणून मी त्यांना कागदावर लिहून दिला आणि ते आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं वाचतरावर मी तो मुद्दा मांडला वर विधान परिषदेत सुद्धा त्याच मुद्द्यावर तत्कालीन जे माणिकराव कोकाटे साहेबांकडे खातो होत ते त्यांनी त्याच्यावर समर्पक उत्तर दिलं की एक हजार कोटी रुपये विमा कंपनीचा हप्ता भरायचे राहिल्यामुळे या कोरलेल्या विमा कंपनीचे नुकसान भरपाईचा चाळीस टक्के लोकांना लताळू द्यात लो ते मिळालेलं नाही ते आम्ही लवकरात लवकर बोलतो असं त्यांनी परिषदेत फ्लोअरवर सांगितलं त्यानंतर मी औचित्याच्या मुद्द्यामध्ये भगवंताच्या पूजेसंबंधी बोललो की मनोहर जोशी साहेब मुख्यमंत्री आणि गोपीनाथराव साहेब उपमुख्यमंत्री असताना पंढरपूरला कॅबिनेटची मिटिंग झाली आणि त्यावेळेस माझ्या विनंतीवरनं दोघाई मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि सगळ्या मंत्रिमंडळाने भगवंत देवस्थान हे तीर्थक्षेत्र जाहीर त्याच्यावर मला आमच्या अवशेकर महाराजांनी विचारलं होत की तिथं तीर्थ नाही आहे आणि तीर्थक्षेत्र कसं म्हणजे नदी म्हणजे तीर्थ असो तीर्थक्षेत्राची व्याख्या जुन्या असेल शब्द मी म्हणलं गुप्त तीर्थ क्षेत्र कारण आमची नदी वरून वाहत नाही ती पाताळातनं उसपाव किंवा उस आणि अशा पद्धतीनं काही प्रश्नांची उकल काही विविध खात्यावरच्या मागण्यासंदर्भात जी चर्चा होती त्याच्यावरही आपल्या सर्वसामान्यांचे शेतकरी बांधवांचे प्रश्न या ठिकाणी मांडले आणि सगळं करत असताना माझा नेहमीच दृष्टिकोन राहिलेला आहे की या तालुक्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रश्न ते सभागृहात असो किंवा समक्ष मुख्यमंत्री महोदय साहेब उपमुख्यमंत्री दोन्ही यांच्याकडेही मी जे महत्वाचे प्रश्न आहेत नवीन एक दोनशे वीस केवीचं सबस्टेशन व्हावं म्हणून सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांना मी फडणवीस साहेबांना भेटलो आणि त्यांनी अतिशय सकारात्मक प्रतिसाद देऊन तो प्रश्न सुद्धा मार्गी लावलेला हे मला आवर्जून आपल्याला सांगू असं वाटतं मुख्यमंत्र्यांना भेटलो सांगितलं अनेक वेळा आम्ही भेटतो सभागृह चालू असताना भेटतो उपमुख्यमंत्र्यांना भेटतो मंत्र्यांना भेटतो पण मला त्याचा गवगव करण्याची सवय नाही आणि कोणाच्या व्यक्तिगत तक्रारी करण्यासाठी मी कधी भेटत नाही मी भेटतो ते तालुक्याचे प्रश्न मांडण्यासाठी जास्तीत जास्त भेटतो आणि सभागृहात हो सुद्धा आवाज उठवतो तो, तो सुद्धा व्यक्तिगत प्रश्न नाही तर तालुक्याचे प्रश्न मांड अरवा साम टीव्हीवर इथं विद्वान माझ्या आमदाराची मुलाखत बघितली आणि आश्चर्य वाटलं तुमी तुमी मी हायकोर्टात जाणार आहे मी अमक्यात जाणार आहे अशी तर कुणी कुणाला अडवलंय का त्या म्हणून हायकोर्टाचा काय हे आहे का तुम्ही येऊ नका तुम्ही या प्रत्येक वेळेस मी सहकार मंत्र्याकडे जाता जा ना बाबा तुम्हाला कुणी अडवलंय कुणाकडे जायला आमच्याकडे सुद्धा भरपूर मटेरियल आम्ही पण गोळा करून बसलोय तुमचं आम्ही मग मुख्यमंत्र्याकडे जाणार आहे उपमुख्यमंत्र्याकडे जाणार आहे आम्ही पण हायकोर्टात जाणार आहे सगळीकडे जाणार त्यामुळे तशी चिंता करायचं का काही कारण नाही की तुम्हाला एकट्यालाच फक्त हायकोर्ट उघड आहे किंवा मुख्यमंत्र्याचं दार उघड आहे किंवा उपमुख्यमंत्र्याचं दार उघड आहे सगळ्यासाठी असतात त्यामुळं बोलता बोलता त्यांनी एक चौदा वर्षापूर्वीचा आर्यन शुगरचा संबंध नसलेला काढला आणि त्याच्यामध्ये केव्हा तर विधानसभेचा झालेला पराभव पचवता आला नाही म्हणून अधिकाऱ्यांवर <laughs> दबाव टाकून गुन्हा दाखल करायला एक चौकशी चालू आहे आरोप काय तरजी साखर त्यावेळेस निर्माण झाली ती विकली आणि त्याचे पैसे भरले नाही सगळ्याच्या तिथं बँकेत रकमा कुठल्या खात्यात एकच खातं असतं त्यांचं स्टेट बँक ऑफ इंडिया आणि त्याच्यावर त्या संस्थेनं साखर कारखाने कुडलं असलं तर त्यांनी त्या एकाच खात्यात रक्कम भरायच्या असतात मग बँक त्यांच्या सोयीनं घेत असत जेवढी साखर पिकली तेवढी रक्कम भरलेली आहे याचे पुरावे आमच्याकडे पण आहे आणि बँकेकडे पण आहे आणि आज चौदा वर्ष दरवर्षी बँकेचं ऑडिट होत असत आणि एखाद्या युनिटनी जर साखर विकली आणि पैसे भरले नाही चौदा वर्षात काही बँकेचा ऑडिटर झोपलेला नसतो हे झोपेतून जागे दा झालेले नवीन ऑडिटर आपल्याला बघायला मिळत आहे बिंडी घेचे आणि त्यामुळं एक नेहमी खोटं बोलायची सवय लागली खोट वागण्याची सवय लागली एक वेळ असाच दोन हजार चारला पट्टी बांधून कुठं लागलेलं नव्हतं कोण जखमी झालेली नाही त्याचे व्हिडिओ होते साक्षी झाल्या देवगाव मध्ये दे। आणि इथं आल्यावर ती पट्टी बांधली आणि पेपरला देऊन कुठं नाट्य दाखवून लोकांची सहानुभूती मिळवायचा प्रयत्न झालाय तो एकदा झाला वेळेस ला सुद्धा पडल्यानंतर के नाना आमचे साक्षीदार आहेत लोकमतचे त्यावेळेस बातमीदार होते केस केले काळे नाना काळे <laughs> <नाना कारे। laughs> <laughs> कोर्टात केस आज निकाल आहे उद्या निकाल आहे आता वर्तमानपत्राचं काम आहे शेवटी जे सांगितले छापायचं यांच्या जा पेपरमध्ये यायचं बरेच जण मला विचारायचे छापणारेही वकील नाहीत आणि छापायला सांगणारा पण वकील नाही आणि तुम्ही जर एखाद्या वकिलाला विचारलं तर ते सांगेल की काय आहे काय नसतं कशी केस चालत असते हायकोर्टाची आणि शेवटी दूध का दूध पाणी का, का पाणी झालं पण चार साडेचार वर्ष त्याच्यावर आशावादी राहून जागायला काही हरकत नाही या विचारांनी त्यांनी काढले असं दरवेळेस काही ना काही ना माग मागच्या एका इलेक्शन मध्ये या आपण ते आता सगळे सरदार काढून देतात मतदार यादीतलं नाव नंबर कुठल्या केंद्रावर आहे पण बरं पेपर मागच्या ह्याच्यात त्या लॅपटॉपवाल्यांनाच त्यांचे लॅपटॉप फोडले गावगावच्या लोकांना सांगून काही गावात केलं ते उद्योग आणि त्यांना मारहाण केली त्यांचे लॅपटॉप फुटले म्हणजे पराभव दिसत असल्यामुळेच हा उद्योग करायचा आणि दुसरीकडे कर लक्ष त्याचं वळवण्याचा हा नेहमीचा खोटं नाटक करून हा या ग्रस्ताचा प्रयत्न असतो बँक काय झोपली चौदा वर्ष ऑडिट झालेलं आहे बँकेच आणि आम्ही आता ते इतक्या कोटीचा बटा आपण बघून घेतील ना मी सहकार मंत्र्यांकड आज बाबा कुणी अडवले सहकार मंत्री मग मोकळ तिथं येईल त्याची तक्रार घ्यायला मोकळे हायकोर्टात आम्हालाही हायकोर्ट आहे आम्ही हायकोर्टात गेलेलो असतो आणि जाणार पण आहोत आणि जे खोटं नाट्य करणार नाही विरुद्ध पण आम्ही हायकोर्टात जाणारच आहोत हे या निमित्तानं आपल्याला तुमच्या माध्यमातून आपल्याला म्हणजे तुमच्या माध्यमातून ज्यांना कुणाला पाहिजे त्यांना सांगायचं शेवट एवढंच मला सांगायचंय की कांगाव करायचा अक्रस्थायपणा करायचा आणि नाही ते संबंध बाधराय आणि ब्रमंध जोडायचा हा प्रयत्न करणार करण्याची पद्धत यांची फार पूर्वीपासून आहे आता अनेक मी पण अनेक सुसंस्कृत विरोधक बघितलं किंबहुना एकमेव अपवाद सोडला तर सगळे माझे विरोधक होते राजकारणाचे वर्ग हे सुसंस्कृत आहे भले कमी शिकलेले असतील पण खऱ्या अर्थानं ते सुशिक्षित आहे अशा अनेक जण मी पाहिले पण दोन नंबरचे धंदे करून दुसऱ्यावर आरोप करायचा आणि स्वतः मात्र पत्नी वर्ता असल्यासारखं दाखवायचं तुमचे मूळ उद्योग काय होते सगळ्या बार्शीकरांना माहिती आहे तिसऱ्या चौथ्या पिढीला हे माहित झालेलं आहे की तुम्ही काय उद्योग करून पुढे आलेला आहात तुम्ही काय टाटा बिरलाच्या जा घरात जन्म घेतलेला नाही तुम्ही काय काय उद्योग केले हे दरवेळेस मला सांगायला सुद्धा मला लाज वाटायला <laughs> का हा का, काय आहे काय काय केलं नाही चोवीस लाख म्हणून कोण फेमस होतं बारशीतल्या पत्रकारांनी छापलेले चोवीस लाख कोण होता चोवीस लाख धान्याचा काळा बाजार मटका जुगा हडबट्टी काय घेऊन नाही तुम्ही आणि कुणावर आरोप करता हे सगळं म्हणजे स्वतः बरबटलेलं असताना मी पवित्र आहे म्हणून दुसऱ्यावर शिंतोडी उडवायचा प्रयत्न करणं हे निदान दोन वेळा आपण प्रतिनिधित्व केलंय अशा व्यक्तीला तरी किमान शोभत नाही मी कसे काय असताना पण या तालुक्याचे आमदार म्हणून दोन टर्म काम केलं थोडं भान जागेवर ठेवून बोललं वागलं पाहिजे बेभान झाल्यासारखा वागणं बेताल वागणं ज्याला म्हणतो आपण ते काही शोभा देत नाही आणि इथून पुढे सांगतो की तुम्ही आता अशी जर भाषा वापरली तर मला सुद्धा त्या पातळीवर येऊन भाषा वापरता येते आणि मी वापरल्याशिवाय राहणार नाही हे या निमित्तानं सांगतो दरवेळेस आम्ही शांत आहोत म्हणजे आम्ही काही साधुसंत नाही आम्ही राजकारणात येत आहोत आम्ही या गावातच जन्म गल्लीतलाच जन्म आहे आमचा पण आम्हालाही सगळे प्रकार माहिती आहेत आता पण आपल्याला लोकांनी अनेक वेळा अनेक चांगल्या पदावर निवडून दिल्यामुळे कसं वागायचं असतं हे पूर्वसुरींच्या जे लोकप्रतिनिधी होऊन गेले या तालुक्यात त्यांचे संस्कार त्यांची वागणूक ते पाहता आपल्याला हे सोभा देणार नाही म्हणून आम्ही जास्तीत जास्त त्या परंपरेप्रमाणे वागायचा प्रयत्न करतोय शंभर टक्के जमतोय का नाही मला माहीत नाही मला पण करतोय आणि त्यामुळे असा हा जो प्रकार चाललेला आहे आणि आहेत का तुम्ही कशा पद्धतीनं मार्केट यार्डात कारभार केला आहे सगळ्या पार्श्वला माहिती आहे खासगी बाजार समितीमध्ये कांदा अनुदानाचं काय केलंय असं हा त्याची विल्हेवाट वाट लावली आहे ती माहिती आमच्याकडे गोळा झालेली आहे तुमचा जीएसटी आहे तुमचे इन्कम टॅक्स कशा पद्धतीनं तुम्ही काय काय केलं याची माहिती आमच्याकडे तुम्ही जाणार तसं आम्ही पण जाणारच आहे आम्ही काही सोडणार नाही आमच्याकडेही माहिती आहे परंतु त्यामुळं ज्या गावच्या पूर्वी त्याच गावच्या बाबळे असते ते लक्षात ठेवून प्रत्येकाने वागलं पाहिजे तेवढंच मला सांगायच साम टीव्हीला कोणतरी मला वाटतं साम टीव्हीचे प्रतिनिधी असते रोहित दावांचा ह्याच्यावर आहे ते राहिलं बाजूला गाडी इकडंच घसर केली यांनी काही केलंय आणि तुमचा संबंध नाही ना तुमचा तुमच्या मुलाचा संबंध नाही मग झोंबायचं कारणच नाही ना ज्याचा संबंध असेल त्याला रोहित दादाचं वाक्य झोंबेल ज्याने कुणाची जागिरी केली फुगीली राहिली असं काहीतरी मी वाचलं स्वतःकडे कशाला ओढून घ्यायचं त्याने तर काय कुणाचं नाव घेऊन बोललेलं नाही माझ्या मुलाचा संबंध नाही किंवा माझ्या आमच्या कुणाचा नाही आहे तुम्ही कोणाला कोण कुन म्हणलंय का कोणी आरोप तरी केलाय का कंप्लेंट तरी आहे का तुमच्या मुलाचा संबंध आहे शिष्टमंडळ भेटलं ते या पद्धतीनं जे कोणी गुंडगिरी करते त्याचा बंदोबस्त पोलीस स्टेशननी केला पाहिजे हे पोलिसांना त्यांचं कर्तव्य बजावण्याची जाणीव देण्यासाठी शिष्टमंडळ त्या ठिकाणी भेट तुम्हाला जोपायचं काय कारण आहे उभं त्याच्यावर लागे मुलाखत देणं आमचं करणं आणि तेच ते गुन्हे म्हणजे एखाद्या त्या मन आहे आपली किंवा सवय असते कुणा ती मी पाहिलेली आहे सवय मला गोडे कुत्रे पाळायचा नाद असल्यामुळे मला माहिती आहे मी की बाबा हाडूक पुरायची सवय असते काही आणि कर्मना घेईल की परत ते काढायचं ते सगळ्यात असेल आता ही राजकारणातली ही हडकत तुम्ही किती दिवस सगळणार तेच ते विषय परत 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 आणि मग त्याच्यामुळं आम्हाला पण तसं कारवा वाटायला वा लागेल की काय असं वाटायला लागत तिथे की आपण सुद्धा याच्या नाताने असं बोलतो का काय ही चुकीच आहे फक्त एवढेच इशारा देतो आता जशा भाषेत तुम्ही बोला त्याच भाषेत त्याच पातळीला जाऊन उत्तर देण्यात येईल द्यायचं तर काय तुम्ही कुणाला कारण नसतं आमचाही जन्म हितला जातो एवढंच सांगायचं हे सांगताना हा विषय आणि मी विधानसभेत काही आपला लोकप्रतिनिधी म्हणून काय बोललो किंवा काय तिथं मंत्री महोदयांकडे वेगळा चंद्रकांतदाकडे तो विषय मांडला की जात पडताळणीचं सर्टिफिकेट असल्याशिवाय मुलांना प्रवेश नाही पदवी आणि पदव्युत्तरला त्याही बाबतीत निवेदन दिलं मेल केलेले आहे त्याच्यानंतर त्या कल्याणच्या ठिकाणी सगळ्या अधिकाऱ्यांना जाऊन भेटलो की खूप मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टीने हे गरजेचं आहे त्यामुळे त्यांचंही तिथून आता कारवाई मला वाटतं मिस्कर मॅडम आहेत अध्यक्ष कदम पाटील सदस्य आहेत आणि जाधव नावाचे सचिव आहेत त्यांचाही आता कामाचा वेग फुलफिलेज असल्यामुळं ते चांगल्या प्रकारे वाढलेला आहे आणि अनेकांची विद्यार्थ्यांची सोय उभा आपण आलात याबद्दल मनापासून आभार जय हिंद जय <laughs> महाराष्ट्र मूळ आपल्या इतकी खरीप सवयपुरी भाजीतून काय बरं बोलेल सांग